नमस्कार. आज 1 जून 1950 आणि आजपासून दाखल होत आहेत बॉम्बे स्टेट ट्रान्सपोर्टच्या ताफ्यात सेडॉन कंपनीच्या बसेस.
बॉम्बे स्टेट ट्रान्सपोर्ट म्हणजेच आजचे एसटी महामंडळ आपल्या ताफ्यात सेडॉन कंपनीच्या बस सामील करतात. इंग्लंडमध्ये बनवलेल्या मार्क 5 सिरीजच्या सेडॉन चॅसिसची आयात होते आणि मुंबई सांताक्रूज येथील एसटीच्या कार्यशाळेत त्यांना भारतीय बॉडी मिळते. आधीच्या लाकडी बेडफर्ड बॉडीपेक्षा ही पूर्ण धातूची रचना अधिक मजबूत, सुरक्षित आणि दिसायलाही आकर्षक होती. बॉडीसाठी लागणारा कच्चा माल त्या हिंदुस्तान aircraft Bengaluru, Allwyn metal works Hyderabad आणि सिम्पसन लिमिटेड मद्रास अशा पुरवठादारांकडून मागवला जाई. डिझेलवर चालणाऱ्या या बस लांब पल्ल्याच्या, साधारण 250 किलोमीटर किंवा त्याहून अधिक मार्गांसाठी तयार केल्या गेल्या. म्हणूनच त्यांना अनोखा क्रीम कलर दिला गेला. आतील बैठक पण साधी पण सुटसुटीत होती. उजवीकडे तीन आसनी रांग, डावीकडे खिडकी समांतर आडवी बैठक, मऊ कुशन असलेली आसनं आणि क्रीम कलरच इंटेरियर. सेडॉनच्या या धातूच्या बसेसनं एसटीला लाकडापासून लोखंडाकडे नेलं. कणखरपणा, सौंदर्य आणि दीर्घ पल्ल्याचा आत्मविश्वास दिला. म्हणूनच त्या काळच्या क्रीम रंगात झळकणाऱ्या सेडॉन बस आजही एसटीच्या आधुनिक प्रवासकथेचा मजबूत पाया म्हणून आठवल्या जातात.